नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतीलच सफाई कामगार नराधमाकडून लैंगिक अत्याचार झाल्याची दुर्दैवी धक्कादायक घटना बारा ऑगस्ट रोजी घडली होती. याचे पडसाद महाराष्ट्रासह देशभरात उमटले आहेत, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलने छेडली जात आहेत. विशेष करून या निंद्य कृत्याने विद्यार्थिनींमध्ये घबराटीचे वातावरण असून महिला व पालकवर्गात संतापाची लाट पसरली आहे. याचाच भाग म्हणून सांगली जिल्ह्याच्या जत शहरातून शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार जिल्हाप्रमुख माननीय संजय विभुते व जिल्हा संघटिका आशाताई पोद्दार यांच्या सूचनेनुसार व जिल्हा उपप्रमुख सागर पाटील यांच्या नेतृत्वाखाली येथील के एम हायस्कूलमधील विद्यार्थिनी व शिक्षकांच्या सहभागातून जत शहरातून निषेध रॅली काढण्यात आली व प्रांत कार्यालयाचे अधिकारी लक्ष्मण तोडवाड यांना निवेदन देण्यात आले. या प्रकरणी बलात्कारी नराधम अक्षय शिंदेवर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांच्या अक्षम्य दिरंगाईमुळे पालकांना संघर्ष करावा लागला. दुष्कर्म करणाऱ्या आरोपीला कायद्यात तरतूद करून तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. आरोपीवर शीघ्रगतीने कारवाई न झाल्यास पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा शिवसेनेचे सांगली जिल्हा उपप्रमुख माननीय सागर पाटील यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. प्रसंगी युवा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक विजय दोरकर, युवा सेनेचे तालुका प्रमुख महेश कोडक, युवा सेना जत शहर प्रमुख मोहन दोरकर, शहर उपप्रमुख जीवन दोरकर, ज्येष्ठ शिवसैनिक विजयराजे चव्हाण, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका सौ फाल्गुनी शिंदे, शबाना अपराज आदीसह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक सहभागी झाले. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
We want justice. We want justice. We want justice. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
बदलापूरमध्ये ज्या लहान मुलींच्यावर अत्याचार झाला तो काही बदलापूरमध्ये झाला नाही, तर ह्या पंधरा दिवसामध्ये जवळजवळ आठ ते दहा शहरामध्ये ह्या लहान चिमुरड्यांच्यावरती अत्याचार झाला आहे. त्यासाठी महाविकास आघाडीतर्फे उद्धव साहेबांनी नेतृत्व स्वीकारून महाराष्ट्र बंद ठेवला होता, पण हायकोर्टाच्या निर्णयामुळं आज महाराष्ट्र बंद करता आला नाही आणि आम्हाला हायकोर्टाचा हा निर्णय आम्हाला मान्य झाला नाही. पण हायकोर्टाचा अवमान होऊ नये त्याच्या निर्णयाला मान देऊन आम्हाला उद्धव साहेबांनी आदेश दिला की तुम्ही बंद न पुकारता निषेध रॅली काढा आणि झालेल्या ज्या ज्या नराधमांनी अत्याचार केली मुलींच्यावरती त्या नराधमांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. ह्यासाठी आम्ही आज एवढा हा जतमधून हा प्रत्येक महाराष्ट्रामधून प्रत्येक शहरामधून आक्रोश मोर्चा पदयात्रा निघत आहेत.
जर त्या नराधमाला फाशी शिक्षा झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही उभा करू. आणि जर कायद्यामध्ये महिलांच्या मुलींच्या संरक्षणासाठी कायद्यामध्ये मोठी तरतूद केली पाहिजे, हे असं होता कामा नये. आपण परदेशामध्ये बघतोय काय काय कायदे आपण व्हॉट्सअपला बघतोय की असं काय कृत्य एखाद्यानं केलं तर त्याला चौकात गोळ्या घातल्या जातात. तर त्या पद्धतीनं जर कायद्याला त्यांना शिक्षा द्यायची नाही जमली तर त्या नराधमाला आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय करायचं आम्ही सगळी जनता ठरवू. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जो काय बदलापूरमध्ये प्रकार झाला, महिलांच्या विरोधात बरंच कारवाया केल्या जातात, बरेच अत्याचार होतात, लहान बाळांच्यावर होतं. कोल्हापूर या ठिकाणीही एका दहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. आम्हाला सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारनं आम्हाला दीड हजार देण्यापेक्षा आमच्या महिलांच्या सुरक्षेवर पैसे खर्च करावेत, एखादा कठोर कायदा काढावा. शिवाय कठोर कायदा काढूनच्या काढून जर त्यांना ते शक्य नसेल तर त्यांनी आमच्या ताब्यात आरोपीला द्यावं. आम्ही योग्य तो निर्णय त्या आरोपीचा घेऊ आणि त्याला काय करायचं ते आम्ही महिला वर्ग सगळं, महिला आघाडी सगळं ठरवू. पण सरकारनं आम्हाला भीक न देता दीड हजार रुपयाची आमच्या महिलांच्या सुरक्षेचा निर्णय घ्यावा, एवढंच मी बोलते. भास्कर.
बदलापूरमध्ये जो काही लहान मुलींवरती अत्याचार झाला त्या नराधमाला चांगली शिक्षा झाली पाहिजे. का तर आपण म्हणतो की मुली अशी कपडे घालतात, तशी कपडे घालतात, त्या लहान मुली तर साडेतीन वर्षाच्या होत्या. मग त्या मुलींवरती, लहान मुलींवरती जर अशी विकृत मानसिकता असलेली व्यक्ती अत्याचार करत असेल तर त्या व्यक्तीला भर चौकामध्ये जाळून मारलं पाहिजे किंवा शासनानं काहीतरी अशी शिक्षा केली पाहिजे की असं विकृत कृत्य कर करत असताना शंभर वेळा त्या व्यक्तीने विचार केला पाहिजे. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.